पंढरपूरमध्ये नवरात्र उत्सवात भक्तीचा महापूर, सामाजिक एकतेचे दर्शन. मागील काही दिवसापासून पंढरपूरमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर काल दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी तिसऱ्या माळेनिमित्त क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळामार्फत आयोजित देवीच्या आरतीत एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. या आरतीत फक्त राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांनाच नव्हे, तर सर्वसामान्य नागरिक, महिला वर्ग आणि वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स यांनाही पूजेचा मान देण्यात आला. विशेष म्हणजे डॉक्टर प्रशांत निकम यांच्या हस्ते देवीची पूजा करून त्यांचा नेहतराव परिवाराच्या वतीने सन्मान करण्यात आला. यामधून नेहतराव कुटुंबाचे समाजाभिमुख, सर्वसमावेशक आणि संस्कारी नेतृत्व प्रकर्षाने दिसून आले. आपला माणूस संतोष भाऊ नेहतराव यांच्या नेतृत्वात सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीची नाळ पुन्हा अधोरेखित झाली. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील चौक मित्र मंडळामार्फत उभारण्यात आलेल्या प्रतिकात्मक श्रीराम मंदिराच्या देखाव्यामुळे पंढरपूर शहरात भक्तीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील कानाकोपऱ्यातून महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करत आहेत. या देखाव्यामुळे शहरभर श्रद्धेचा महापूर ओसंडून वाहत आहे. या उपक्रमांद्वारे नेहतराव कुटुंबाची पंढरपूर शहरातील लोकांशी असलेली घट्ट नाळ आणि विश्वास दृढपणे जाणवतो.